नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रवीण मळेकर, किरण मोटर्स स्वराज ट्रॅक्टर बारामतीमधून मी आपल्यासाठी काही खास जुने ट्रॅक्टर एक्सचेंज केलेले आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. त्यापैकी हे आहे सातशे बेचाळीस एक्स टी पंचेचाळीस एच पी श्रेणीतील मॉडेल. मित्रांनो, हे मॉडेल आहे दोन हजार एकवीस साल सालचे, केवळ तीन वर्ष वापरलेले हे मॉडेल तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि ते पण एकदम माफक दरामध्ये. ह्या मॉडेलची खास वैशिष्ट्ये आहेत. हे मॉडेल तुम्हाला पाठीमागे टायर चौदा नऊ अठ्ठावीस आणि पुढील टायर सहा सोळा या टायर साईजमध्ये उपलब्ध आहेत. तसेच मित्रांनो, हा ट्रॅक्टर तुम्हाला ड्युअल क्लच या वेरियंटमध्ये उपलब्ध आहे. हा या ट्रॅक्टरला तुम्हाला ड्युअल क्लच आहे. दुसरी गोष्ट, या ट्रॅक्टरला multi speed P T O option देखील आहे आणि रेग्युलर पाचशे चाळीस आर पी एम देखील आहे, जेणेकरून multi speed P T O R P M वरती तुम्हाला कमी ताकदीची किंवा कमी हालचालीची जी अवजार आहे ती तुम्हाला वापरायला चांगल्या प्रकारे ह्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे कमी आर पी एम वरती तुमची अवजारे चालणार, जसं की कॉम्प्रेसर, थ्रेशर, मळणी यंत्र किंवा वीज पंप, जनरेटर किंवा आर्मेचर अशी अवजारं चालवण्यासाठी हा ट्रॅक्टर तुम्हाला अतिशय उपयुक्त आहे. आणि या ट्रॅक्टरला डी सी वॉल देखील आहे. डी सी वॉल म्हणजे तुम्हाला हायड्रोलिक पलटी नांगर चालवण्यासाठी अतिशय उपयुक्त असं एक साधन आहे. त्याच डी सी वॉलवरती तुम्हाला डम्पिंग देखील वापरायला सोपं आहे. तर मित्रांनो, हा ट्रॅक्टर तुम्हाला दोन हजार एकवीस सालचा असल्यामुळे हा ट्रॅक्टर केवळ तुम्हाला पाच लाख तीस हजार रुपये किमतीमध्ये उपलब्ध आहे. पाचशे पंच्याऐंशी हे मॉडेल देखील आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. हे मॉडेल दोन हजार वीस साल आहे. तर हे मॉडेल तुम्हाला चौदा नऊ सात पन्नास टायर साईज व्हेरियंटमध्ये उपलब्ध आहे. हा ट्रॅक्टर पन्नास एच पी श्रेणीचा आहे. ह्या ट्रॅक्टरला तुम्हाला वाहतूक, शेती, रोटर अशी चांगली कामे तुम्ही करू शकता या ट्रॅक्टरवर सोबत. तर ह्या ट्रॅक्टरची किंमत तुम्हाला अतिशय माफक दरामध्ये उपलब्ध आहे. हा ट्रॅक्टर तुम्हाला रुपये पाच लाख तीस हजार रुपयाला शेवट मिळू शकतो अशा रेटमध्ये उपलब्ध आहे. तरी मित्रांनो, एकदा या ट्रॅक्टरची समोरासमोर माहिती घेण्यासाठी आपण उपलब्ध राहावे अशी विनंती. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीचा पाचशे पंचावन्न मॉडेल हे देखील आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. हे मॉडेल दोन हजार बारा सालचे असल्याने आणि हे मॉडेल दोन हजार बाराचे बाराव्या महिन्यातील आहे, म्हणजे थोडक्यात हा हा ट्रॅक्टर तुम्हाला दोन हजार तेराचा म्हणा तरी काय हरकत नाही. ह्या ट्रॅक्टरचं पाठीमागचे टायर चौदा नऊ अठ्ठावीस ह्या हिशोबाने आहेत. हा ट्रॅक्टर पन्नास एच पी असल्याने तुम्हाला शेती, वाहतूक आणि किरकोळ कुठलीही कामं करायला अतिशय उपयुक्त आहे किंवा डोजर वगैरे काय वापरायचं असेल तर हा ट्रॅक्टर तुम्हाला चालू शकतो. या ट्रॅक्टरची खासियत म्हणजे ह्या ट्रॅक्टरला कोणत्याही प्रकारचे काम नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे पाठीमागचे टायर एकदम नवीन आहेत, चालू कंडिशनमध्ये, ह्याला कोणत्याही प्रकारचा तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही, एकदम नवीन टायर आहेत. तर ह्या ट्रॅक्टरची माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला किरण मोटर्स या ठिकाणी उपलब्ध अशी माहिती मिळू शकते. तरी लवकरात लवकर अवश्य भेट द्या.